नमस्कार, महत्त्वाची बातमी समोर येते आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर रोडच्या कामाचा दर्जा सध्या गंभीर चर्चेचा विषय ठरत आहे. काम सुरू झाल्यापासूनच वादात असलेल्या या रस्त्याच्या बांधकामाबाबत आता नागरिकांमध्ये तीव्र संताप पाहायला मिळत आहे. नाल्याच्या बांधकामापासून ते मुख्य रस्त्यापर्यंतचे सर्व काम अत्यंत निकृष्ट आणि बोगस पद्धतीने होत असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. कंत्राटदाराच्या मनमानी कारभारामुळे सार्वजनिक सुरक्षतेचा प्रश्न निर्माण झाला असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
त्यांना मी म्हटलं की हे जर भिंता पडल्या त्याला जबाबदार राहील का? तर हो, आम्ही जबाबदार राहू म्हणे. म्हटलं तुम्ही लिहून द्या. मी म्हटलं मी स्टे
म्हणजे भिंती जबाब पाळाची जबाबदार आहे आणि त्यांचं बिल निघालं, त्यांचं रेडिएशन खतम झाल्यानंतर नागरिकांचं काय?
हां काय आम्ही त्यांना म्हटलं ना, आमच्या गावचं तुम्ही हे एक वर्षात काम करसाल निघून जासाल, आमच्या गावचं काय? तर त्याच्यावर काही त्यांना समाधानकारक उत्तर दिलं नाही आणि आले ते पाहिले आणि निघून गेले. हे तुम्ही पाहू शकता, हे सगळं काळ्या मातीवर उभं आहे. खाली बेसमेंट म्हणून काही नाही, खाली माल टाकलेला नाही, खाली जाडी नाही, काही नाही, काही नाही.
पूर्ण काळात
आता टाकतो म्हणतात बा ते. आता काय काय टाकतात तर ते म्हणजे खाली दबल्यावर टाकतात की नंतर टाकतात काय?
आणि या भिंतीत खाली माती पडलेली आहे, ते माती पण यांच्या लेबरनं काढली नाही.
त्या त्या बेसला काय काम?
आम्ही दहा वेळा म्हटलं हे पोपडे खसले, हे माती काढा, हे विचारून घ्या काकाला.
याच्या खाली माती आहे, याच्या खाली माती आहे, त्याच्या खाली माती आहे, त्याच्या माती खाली आहे.
तिथे माती आहे, यांच्या लेबरनं एकाने माती काढलेली नाही.
हे बा, हे जे काम केलं ना, याचे काळी माती आहे, याची काळी माती आहे, काळा आम्हाला काढली नाही.
हे तर दिसूनच राहिलं हो पहिल्या पुलाचं.
आणि हे काम चालू असताना इथं कोणता इंजिनियर नव्हता, सुपरवायझर नव्हता, कोणीच नाही, ठेकेदार नव्हता. फक्त याच्या लेबरनं, हे जे लेबर आहेत यांच्या लेबरनं हे काम केलं. त्यांना काही समजत नव्हतं, सिक्युरिटीसाठी त्यांनी काही वापरलं नव्हतं, तसंच हे काम केलं.
जर हे कामाला वरील चांगल्या दर्जाचं काम केलं नाही तर याच्या समोरचं तुमचं पाऊल काय राहील?
आम्ही सर्व उपोषणाला बसून गावकरी लोक, आमच्यावर काय पर्याय?
हो
भांडण तर आम्ही करू शकत नाही, यांच्या मोठ्या पैशावाल्या लोकांसोबत भांडणं करू काय? सगळे लोक इथं आम्ही जायजी महाराजच्या पटांगणात उपोषणाला बसू. साहेब, या रोडवरही त्यांनी मुरमाई जागी माती टाकलेली आहे, पूर्ण दोन नंबरचं पूर्ण बैकून बायको काम केलेलं आहे. विचारू शकता, काका माझ्यापेक्षा अनुभवी आहेत.
हो
काय म्हणता काका, ह्या रोडचं हे फुल तर आहेच, पण या रोडचंही असं काम इथं बोगस रीतीने केल्याचं दिसून येत आहे.
हो हो बरोबर आहे त्याचं, ते जे बोलणं ते बरोबर आहे.
जर ह्या फुलाचं काम त्या ठेकेदारांनी वरीत जसं पाहिजे तसं केलं नाही तर तुमचं पूर्ण नागरिकांचं पाऊल काय असेल पुढचं?
हो, आम्ही याचं उपोषण टाकू, नाही तर आताच बिल नाही देऊ आम्ही, काम आता बंद करून टाकू, बंद करून टाकू आम्ही काम, आम्हाला काम पाहिजे नाही, जसं पहिलं तसं करून द्या, बाकीचं काही आम्हाला देणं घेणं नाही.
हा, बंद करून टाकू.
हो.
ज्येष्ठ नागरिकांच्या मते पूर्वी काँग्रेसच्या काळात बांधलेले रस्ते आणि पूल आजही मजबूत स्थितीत आहेत. जुना पूल इतका भक्कम आहे की तो सहजासहजी तुटत नाही. मात्र सध्याच्या हिरपूर रोडच्या कामात ती गुणवत्ता आणि मजबूती कुठेच दिसून येत नसल्याची खंत व्यक्त केली जात आहे. दरम्यान हिरपूर गावाजवळ सुरू असलेल्या पुलाच्या कामावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार पुलाचा पाया कोणतीही आवश्यक बेसिक मजबूती न देता थेट मातीवर उभारला जात आहे. या कामात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा संशयही व्यक्त करण्यात येत आहे. संतप्त नागरिक म्हणतात, जुन्या काळातील बांधकामे आजही टिकून आहेत, मात्र सध्याचा हिरपूर रोड केवळ कागदावर मजबूत दिसतोय. मातीवर पूल बांधून लोकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. या निकृष्ट कामामुळे भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर पुलाचे व रस्त्याचे काम तातडीने दर्जेदार पद्धतीने सुधारण्यात आले नाही तर हिरपूर गावातील नागरिक तीव्र आंदोलन आणि उपोषणाचा मार्ग स्वीकारतील, असा इशारा ग्रामस्थांनी प्रशासनाला दिला आहे. Jwaladeep News करिता स्वप्नील जामनिक, मूर्तिजापूर.